नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shri narayangiri agro या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, आता जस्ट खरीप सीझन आपलावाला स्टार्ट होतो आहे, पावसाची आपण प्रतीक्षा करत आहोत. आपल्या मराठवाडा भागामध्ये महत्त्वाचं असणारं पीक म्हणजे पांढरं सोनं, त्याला आपण कापूस म्हणतो, काही ठिकाणी कमुड्या म्हणतात. तर त्या म्हणजे आता जे या सीझनला चालणाऱ्या सगळ्यात आत्ताच्या परिस्थितीमध्ये चांगले असणारे वाण कोणते याची आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तसंच कोणत्या कोणत्या कंपनीचा कोणता वाण होतो, तो किती दिवसामध्ये निघतो याची सर्व इतनभूत माहिती आपण या ठिकाणी आज घेणार आहोत. तर सर्वप्रथमच तुम्हाला सा एक मला शेतकऱ्यांना एक असं सांगावं वाटतं या ठिकाणी की ठराविक वाणाची तुमची जी डिमांड आहे ती लावून धरू नका. कंपनीकडे जो वाण ज्या प्रमाणात शिल्लक आहे कंपनीनं तो डिस्प्ले केलेला आहे, काहींना मिळेल काहींना मिळणार नाही. तुम्ही ठराविक वाणाची जर म रट काही मागणी काही लावून धरली तर आम्हाला दुकानदारी करणं थोडं अवघड जातं. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विनंती करतो का ठराविक विशिष्ट एखाद्या वाणाची डिमांड न करता आणखीन बाजारामध्ये काही हायब्रिड आहे ते मी तुम्हाला आता या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे, ते लावा, त्यातूनही तुमचं उत्पन्न यामध्ये चांगलं येऊ शकतं. तर मी सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, आता या ठिकाणी बघा, ही बायोसीड कंपनीची कपाशी वाण आहे झिरो एकोणतीस, पाच पाकळ्याचे बोंड असणारी ही व्हरायटी आहे. बा हलक्या जमिनीमध्ये, भारी जमिनीमध्ये आणि कमी दिवसात येणारा हा वाण आहे. या ठिकाणी हा झिरो एकोणतीस बायोसीड कंपनीचा. तसेच गोल्ड किंग बायोजेनेटिक्स या कंपनीचं दुशाला नावाची, म्हणजे मी आज तुम्हाला ज्या व्हरायट्या दाखवणार आहे सगळ्या पाच पाच पाकळ्या असणाऱ्या बोंड, पाच पाकळ्याचे बोंड असणाऱ्या सगळ्या व्हरायट्या मी तुम्हाला दाखवत आहे. ही दुशाला नावाची व्हरायटी आहे गोल्ड किंग कंपनीची, ही सुद्धा या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे आवरेज देते. मागच्या वर्षी बारा बारा क्विंटलचं शेतकऱ्यांना या ठिकाणी आवरेज आलेलं आहे या व्हरायटीचं दुशाला. तसेच अंकुरची जी डिव्हिजन आहे अंकुर सीडची, त्यांची धरती ॲग्रो केमिकलची मेरिट नावाची कपाशी आहे. ही सुद्धा कपाशी कमी दिवसात येणारा वाण आहे. हलक्या भारी जमिनीत कमी पाऊस जरी असला तरी शेतकऱ्याला गॅरंटेड या ठिकाणी उत्पन्न येतं. या कंपनीची हुंकार आणि मेरिट असे या दोन व्हरायटी आहे. खूप चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांनी मागणी करून घेऊन जावी अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. ॲक्सिस सीड कंपनीचा जादूगार हा सुद्धा वाण एकदम चांगल्या प्रकारे येणारा वाण आहे. मी प्रत्येक जी व्हरायटी दाखवतो शेतकऱ्यांना मी सांगतो की पाच पाकळ्याचे बोंड असणारे या सगळ्या व्हरायटी आहे. पाच पाकळ्याचे बोंडाचे व्हरायटी आवरेज कशा देतात हे मी तुम्हाला थोड्या वेळाने व्हिडिओच्या शेवट शेवट सांगतो. जादूगर ॲक्सिस सीडची जादूगर आहे. या ठिकाणी गुरु नावाची एक कपाशीचा वाण आहे. तसेच ॲक्सिस सीडचा रुस्तुम. या ठिकाणी हे तीन वाण ॲक्सिस सीड कंपनीचे उत्कृष्ट असे वाण या ठिकाणी आपल्या दुकानामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे.
मॅन्ड्रिल सीड टेरा सीड्स कंपनीचं एकदम धाकड आणि नव्वद छत्तीस खूप सुंदर वाण या सीझनसाठी आपल्याकडे उपलब्ध आहे. कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी बायोसीडचं बिंदास एकदम सुपर डुपर वाण या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की पाच पाकळीचे मी आता सांगितलं तुम्हाला का प्रत्येक व्हरायटीचे बोंड हे पाक पाच पाकळ्याचे आहे. एका पाकळीमध्ये साधारणपणे आठ ते नऊ सारख्या असतात. आठ जरी सारख्या पकडल्या आपण एका पाकळीमध्ये तर आठा पंचे चाळीस सारख्या होतात. इतर वाण जे तुम्ही घेतात मार्केटमध्ये याच्यामध्ये जास्तीत जास्त सहा पंचे तीस सारख्याच्या पुढे सारख्या बसत नाही. तर हे सगळे जे वाण मी तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये दाखवले याच्या सगळ्या चाळीसच्या पुढे सारख्या बसतात. चाळीस सारख्या एका बोंडामध्ये आल्या की त्या कपाशीचं त्या बोंडाचं वजन येतं, साधारणपणे दहा ग्रॅमच्या पुढं वजन जातं आणि यातून तुमचा कापूस एकरी पंधरा ते वीसच्या दरम्यान तुमचा शंभर टक्के निघतो. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.